आणि कोण लकी विनर असेल त्याला शंभर टक्के बुलेट देणार आहे. आणि मित्रांनो, हे फेक नाही. ही चिकन थाळी आहे आणि दोन मटन थाळ्या. जसं घरी खातोय ना, सेम तशीच क्वालिटी.
क्वालिटी छान आहे.
मित्रांनो, तुम्हाला ही जी बुलेट दिसते ना, ती बुलेट एकदम फ्री आहे. फ्री कशी काय? तर आपण आज आलेलो आहोत तुळजापूर येथे हॉटेल मातोश्री पॅलेसला. तर या बुलेटची अशी ऑफर ठेवलेली, जर तुम्ही तुळजापूरमध्ये आले ह्या महिन्यातल्या दहा तारखेपासून ते पुढच्या महिन्यातल्या अकरा तारखेपर्यंत जो कोणी कस्टमर ह्या हॉटेलला जेवणासाठी येईल ना, त्या कस्टमरच्या नावचं एक कुपन बनवलं जाईल आणि ते कुपन एका बॉक्समध्ये टाकलं जाईल आणि त्या बॉक्स मधून पुढच्या महिन्यातल्या अकरा तारखेला एका लहान मुलीकडून एक कुपन बाहेर काढलं जाईल आणि त्या कुपनवर ज्या लकी कस्टमरचं नाव असेल ना, त्याला ही बुलेट एकदम फ्री मध्ये भेटेल. तर मी तुम्हाला आणखीन ह्या हॉटेलला मी पण आलेलो आहे. हॉटेलचं कालच ओपनिंग झालेलं आहे, जेवण नाही केलं आणखीन. मी जेवण करून जेवणाची क्वालिटी कशी, क्वांटिटी कशी हे देखील आपण बघणार आहोत. तर भेटूया आपण मित्रांनो थोड्याच वेळामध्ये. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. हे हॉटेल आहे नवीन, पण यांनी आणखीन ही एक फर्स्ट ऑफर आहे. आणखीन बऱ्याचशा अशा आणखीन ऑफर ते देणार आहेत. तर तुम्ही नक्कीच तुळजापूरला आले तर शंभर टक्के हॉटेलला भेट द्या. कारण काय माहिती, आज मी पण माझं नशीब आजमान आणि माझ्या नावचं एक कुपन टाकल. जर माझा नंबर लागला तर पुढच्या वेळेस हॉटेलला आलो तर ह्या बुलेटवर येईल. जर माझा नाही लागला तर तुमचा तर नक्कीच लागल. तर पटापट हॉटेलला या, व्हिजिट करा, नावचं कुपन बनवा, टाका आणि पुढच्या महिन्यातल्या अकरा तारखेला तुमचं कुपन निघल, कोणाचं तरी निघलच मित्रांनो. तर बघूया आपण आता आपण जेवणाची टेस्ट कशी ती पाहू. भेटूया आपण थोड्याच वेळात. तर सर्वात मेन प्रश्न की बुलेट मिळणार कशी? तर हे माझ्या हातात तुम्ही पाहू शकता, हे कुपन आहे हॉटेल मातोश्री पॅलेसच्या नावाचं. हे कुपन तुम्ही जेवण केलं ना, यांच्या इथली मटण थाळी खाल्ली ना, मग तुमच्याकडून हे कुपन ते लिहून घेणार. आता या कुपनवरती नाव, गाव आणि तुमचा मोबाईल नंबर असणार आहे. मग या सगळ्या डिटेल्स तुमच्या भरणार आणि भरल्याच्या नंतर हा तुम्ही बॉक्स पाहताय, त्या बॉक्समध्ये ते कुपन टाकलं जाईल आणि टाकल्याच्या नंतर पुढच्या महिन्यातल्या अकरा तारखेला एक कुपन काढलं जाईल आणि कोण लकी विनर असेल त्याला शंभर टक्के बुलेट देणार आहे. आणि मित्रांनो, हे फेक नाही. आपण जिथं जातो तिथले फेक प्रमोशन कधीच करत नाही आणि एकदम फ्रीमध्ये प्रमोशन करतोय. जे इमानदारीने जे खरं असेल तेच दाखवतोय. आणि ही बुलेट शंभर टक्के पुढच्या महिन्यातल्या अकरा तारखेला मी देखील इथं येणार आहे आणि तुम्हाला प्रूफ सहित दाखवल की कोणाला बुलेट भेटले.
धन्यवाद. आता आपण जेवण करू, जेवणाच्या क्वालिटीवर आपण चर्चा करू. आणि दादा, तुम्ही आता काय सजेस्ट करणार आहे आम्हाला? ती मटन थाळीची आमच्या नावचं कुपन होणार आहे का नाही?
हो, होणार नक्की ना, नक्की होणार.
तर आमच्या नावाचं कुपन होणार आहे, तर आपल्याला देखील भेटू शकते बुलेट. ती थाळी कुठली आहे आपण जी ही, अ, करतो ही ऑफर सगळी, तर
आपली थाळी आहे ढवारा चिकन मटन.
काय रेट आहे त्याचे?
त्याचे रेट आहे, ढवारा मटनची रेट आहे आपला दोनशे एकोणसाठ रुपये आणि चिकन ढवाराचा आहे एकशे नव्याण्णव रुपये.
ठीक आहे, ज- जसं दादांनी रेट सांगितले त्या रेटमध्ये तर अ, मी चिकनच खाईल दादा, चिकन ढवारा थाळी.
Chicken, ओके.
अ, मित्रांनो, तुमचं चिकन का मटन? मटन.
Mutton mutton
cameraman तुला मटन चालतंय. हे दोन मटन ढवारा थाळी द्या आणि एक मला चिकन ढवारा थाळी.
okay, अवश्य.
ठीक आहे, आता बघू आपण कशी टेस्ट, टेस्ट बद्दल बोलू. आता ऑफर तर झालंच, टेस्टच बघू आपण.
ठीक आहे, नक्की दोन मिनिटात तयार करतो.
धन्यवाद. बुलेट तर फ्री भेटणारच आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता की थाळ्या आमच्या समोर आलेल्या आहेत, आणखी जेवण नाही केलेलं, पण बघूनच कळतंय की क्वालिटी बेस्ट असेल. तर सर्वात महत्वाचं म्हणजे आता एवढी मोठी गाडी ते आपल्याला फ्रीमध्ये देत आहे नंबर लागल्यावर, तर एकदा रेट देखील आपण जाणून घेऊ की काय काय आहेत या थाळ्यांचे रेट. ही चिकन थाळी आहे आणि दोन मटन थाळ्या. तर दादा आम्हाला रेट सांगा. आता तुम्ही गाडी फ्री देताय, लोकांच्या डोक्यात येतं एवढी मोठी गाडी फ्री देतात म्हणल्यावर यांचे रेट खूप जास्त असतील, तर रेट काय आहे आपल्या थाळीचे?
आपला ढवारा मटनचं थाळीचं रेट आहे दोनशे एकोणसाठ. त्यामध्ये आपल्याला रस्सा मटन ढवारा थाळी, मटन ढवारा थाळीचं एकूण दोनशे एकोणसाठ आहे.
ढवारा म्हणजे मटन ढवारा थाळीचं. हा, मटनचं सांग.
त्यामध्ये आपला एक रस्सा आहे, रसामध्ये एक मटन पण असणार, मटणाचं पीस आणि उकड असणार. उकडामध्ये आपलं मटणाचं पीस मिनिमम त्यामध्ये आपलं आठ ते नऊ असणार.
मध्ये आठ पीस आहेत, एक अंड आहे, राईस आहे, चपाती भेटल, भाकर भेटल आणि व्हेज पण भरपूर आहे.
एक अंडा राईस आहे आणि चपाती.
आणि ही चिकनची थाळी मित्रांनो, सेम चिकन मध्ये पण आणि मटन मध्ये पण व्हरायटी मिळतील. व्हेज पण भेटेल प्युअर तुम्हाला इथं. आता आम्ही अं, जेवण करू आणि जेवण झाल्यावर तुम्हाला जेवणाच्या क्वालिटी बद्दल देखील फीडबॅक देतो. मला एक चपाती आणा.
क्वालिटी छान आहे.
मित्रांनो, जेवण करतोय, जसं घरी खातोय ना सेम तशीच क्वालिटी. आणखीन पूर्ण जेवलेलो नाही, पूर्ण जेवण होऊन द्या. जेवण झाल्याच्या नंतर सविस्तर तुम्हाला फीडबॅक देतो जेवणाला. मित्रांनो, जस्ट आता जेवण झालंय. तुम्ही पाहू शकता की आम्ही सर्व काही संपवलेलं आहे. चिकनची क्वालिटी पण एक नंबर आहे आणि मटनची पण क्वालिटी एक नंबर आहे. हॉटेल मातोश्री पॅलेस तुळजापूर, जर तुम्ही कधी येणार असाल तर शंभर टक्के भेट द्या. आणि यांची जी ऑफर आहे आता चालू, की जेवण झालंय आता आमच्या नावाचे पण आम्ही तीन कुपन टाकणार, पण तीन नाही टाकणार, तुम्ही चार टाकणार. चार का? तर तीन असणार आमच्या तिघांच्या नावाचे, अरुणचं, सॅमचं आणि माझं. चौथं कुपन असेल पुढच्या महिन्यातल्या अकरा तारखेला जो कोणी विनर माझ्यासोबत फिरायला येईल त्याच्या देखील नावाचं मी आता कुपन टाकणार आहे. आणि त्याचं कुपनाचं नाव असेल दीप सत्तावीस अठ्ठ्याऐंशी ब्लॉग्स ह्या नावाने आपण ते आत्ताच रजिस्टर करतोय. आणि पुढच्या महिन्यामध्ये जो कोणी विनर असेल, जर त्याच्या नावाची जर चिठ्ठी निघली तर शंभर टक्के त्याला बुलेट गाडी भेटेल. तर आता आपण जेवणाच्या बद्दल तर तुम्हाला सांगितलं फीडबॅक, जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. आता जी कुपनची प्रोसिजर असेल, कुपन आमचे ज्याच्यावरती आमचे नाव असतील आणि आम्ही ते ह्या बक्सामध्ये टाकणार आहोत. तर भेटूया थोड्याच वेळात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे माझ्या हातात आहेत कुपन चार. आम्ही तीन जण आलेलो होतो आमच्या तिघांचे. आणि पुढच्या महिन्यामध्ये अकरा तारखेला जो मी माझ्या व्हिडिओवर छान कमेंट करतो त्यातला एक विनर घेऊन येईल. तर दीप सत्तावीस अठ्ठ्याऐंशी ब्लॉग नावाने एक मी चौथ्याचा देखील कुपन घेतलेलं आहे आणि ते देखील आतमध्ये टाकतोय. तर पुढच्या महिन्यामध्ये जो कोणी हॉटेल मातोश्री पॅलेसला तुळजापूर मध्ये माझ्या सोबत येईल तो विनर, जर त्याचं जरी कुपन निघलं तर त्याला देखील बुलेट भेटेल. तर हे चार कुपन आहेत, तर थोड्याच वेळामध्ये आता आम्ही बॉक्स मध्ये टाकणार आहे. तर दादा आता हे टाका तुम्ही आतमध्ये, राहू दे, चालू राहू दे ते. द्या स्टेपलर द्या, आपण ते करू त्याच्यामध्ये परत स्पीड वाढू.
हे पहिला गेला बघा, दोन,
तीन
तीन,
आणि चार.
चार. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं जे आहे ते एकदम रिअल आहे आणि शंभर टक्के हे बुलेट कोणाला ना कोणाला तर भेटणार आहे. तर आपण देखील आपलं नशीब आजमावलंय. जर तुम्हाला देखील इथं तुम्ही तुळजापूर साईडला आले तर शंभर टक्के हॉटेल मातोश्री पॅलेसला भेट द्या. फक्त बुलेट भेटते म्हणूनच नाही, तर मी पर्सनली सांगतो, आता जस्ट जेवण केलंय, जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. ऑफर असू नाही तर नसू, पण जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे, मला आवडली. मी आलोय, तुम्ही पण या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच येतं, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.